आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
राजू भाऊंनी त्यांच्या वतीने, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याच्या वतीने आज चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. आज गीतांचा तर आणि एकदम फेमस कलाकार आलेले आहेत नाशिक आपले संभाजीनगरवरनं, तर नक्कीच त्यांचं पण मी इथे स्वागत करते.
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली, लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली, भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास.
नदी तडीले चालनी, हाय नदी तडीले चालनी. मन राग्यावा घ्यानी जोडी, पाणी पेवाले ती तडी चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. दीना नजर ना तो गावस, मला वाट येतो मना डावस. दीना नजर ना तो गावस, मला वाट येतो मना डावस. अशी दखी दखी करू नको घायल, थोडी नजर दे तुला प्यारनी. आई
खरंच खूप भारी वाटते मला इथे भुसावळ शहरामध्ये मला बोलवलं या सरांनी. खरंच खूप म्हणजे प्राऊड फील होतंय मला स्वतःला आणि इथली पब्लिक बघून तर खूपच भारी वाटतंय खरं. म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
छान वाटतं इथं आल्यानंतर. पब्लिकचा प्रतिसाद पण खूप छान आहे आणि इथं येऊन खरंच खूप छान वाटतं.
तर मी राजूभाऊ सूर्यवंशी यांचे आभार मानते की डॉक्टर बाबासाहेब यांच्या अभिवादनासाठी त्यांनी मला इथं निमंत्रित केलं आणि इथलं वातावरण बघून मला खूप आनंद झाला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि जयंतीनिमित्त आज आपण बघतोय की भुसावळ शहरामध्ये राजू भाऊंच्या यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठ्या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते की जे बाबासाहेबांनी जे आपल्याला विचार दिलेले, जे संविधानाच्या माध्यमातून जे आपल्याला सगळ्या जनतेला अधिकार दिलेले आहेत आणि आज बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नसून आज त्यांचे विचार हे सगळ्या समाजासाठी पोहोचलेले आहे, सगळ्या समाजांपर्यंत पोहोचलेले आहे आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाला आज संविधानाच्या माध्यमातून एक हक्काने जगायचा अधिकार दिलेला आहे. म्हणून आज ही जयंती आपण ज्या पद्धतीने उत्साहाने एका दिवसासाठी साजरी न करता त्यांच्या विचारांनी आपण वर्षाचे 365 दिवस आपण सगळ्यांनी साजरी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा.
कलावंत सुद्धा भुसावळला आलेले आज प्रोत्साहन वाढवण्यासाठी.
नक्कीच आज राजू भाऊंनी त्यांच्या वतीने, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याच्या वतीने आज चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. आज गीतांचा तर आणि एकदम फेमस कलाकार आलेले आहेत नाशिक आपले संभाजीनगरवरनं, तर नक्कीच त्यांचं पण मी इथे स्वागत करते आणि आपण सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारच. तर अजून परत त्यांना आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये, आपल्या भुसावळमध्ये परत येण्याची परत इच्छा व्हावी अशा पद्धतीने आपण सगळ्या लोकांनी प्रतिसाद त्यांना द्यावा.
आज या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेले सर्व TV singer या ठिकाणी आलेत आणि त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं, अभिवादन केलं. त्याच ठिकाणी रक्षाताई देखील या ठिकाणी आले आणि BJPचे युवराज भाऊ देखील या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आले. मानवंदना त्यांच्या सर्वांसह मानवंदना या ठिकाणी झाली. भुसावळ शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी कलाकार आलेले आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे वारसा या ठिकाणी जपावं, तरुण तरुणीमध्ये उत्साह निर्माण व्हावा. भुसावळ शहरामध्ये, भुसावळ जळगाव जिल्ह्यामध्ये एक कलाकार यांच्या माध्यमातून यांना बघून कलाकार निर्माता व्हावा या दृष्टिकोन हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला होता आणि आज हा कार्यक्रम झालेला आहे. आणि परत संध्याकाळी या ठिकाणी संपूर्ण भुसावळकरांना या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आमचा संध्याकाळी आहे. संध्याकाळी या ठिकाणी ते येणार आहेत आणि काही थोडं संबोधित करतील या लोकांना. या पद्धतीने आमचा आज कार्यक्रम होता आणि सर्व भुसावळकरांना, जळगाव जिल्ह्यांना, पत्रकारांना, बांधवांना, भगिनींना, सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
HK Style, HK Style.
100 नंबरी सोन महूच्या मातीत, 100 नंबरी सोन महूच्या मातीत.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा। पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का। वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है। किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है। किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है।
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई.
भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा हाय.
HK style, HK style,
मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
HK style,
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.